आता तुम्हाला मी काम देऊ असं का उमारतो त्याचं सायन्स लिहून तर थोडं मागे नजर म्हणजे काय ती कशी उतरवली बुल आपल्याकडे काही गोष्टी काय झाल्या आहेत की ज्याचं लॉजिक माहिती आता कॉलेज 这肯定出问题了。 मुलींनी आपल्याची ओवाडी केलेली आहे नक्की काय संकल्पना होती तुम्ही काय माननीय एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्याच जळगावमध्ये जळगाव विद्यापीठात एका प्रश्नाला उत्तर देताना मी घोषणा केली होती आता ती घोषणा ही स्पॉन्टेनियस नव्हती त्याचं प्रिपरेशन झालं होतं की महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न बालकांचं असेल तर निम्मी फी होती निम्मी सरकार भरणारे जवळजवळ ती नऊशे कोटी भरायचं तर अजून नऊशे कोटीची प्रोविजन करू पण मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार अशी घोषणा मी केली आणि काळाच्या भागामध्ये त्याची कॅबिनेट नोट टे तयार होऊन त्याची अर्थसंकल्पीय घोषणा होऊन फायनली जी आर निघाला गावोगाव त्याचं एक मोठं समाधान मुलींमध्ये आहे कारण घरामध्ये जर मुलगा आणि मुली शिकणारी असेल तर मुलीच्या शिक्षणावर कुराड पडते ए बाई तू बस घरी मुलाचं होईल आता फी नसल्यामुळे मुली आपल्या पालकांशी आर्ग्यू करतात त्यात फी भरावं लागत नाही तुमचं काय म्हणणं आहे आणि त्यामुळे गावोगाव असं उत्स्फूर्त स्वागत होत आहे मला त्याचा संकोच असतो कारण हा माझ्या आनंदाचा विषय आहे आणि हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे पण त्यांना मात्र असं वाटतं आहे की नाही तुम्ही खूप मोठी निर्णय सरकारने केला आहे त्यामुळे त्यात राखी बांधायला ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत मी आनंद व्यक्त करताना त्यांना असं म्हटलं की मुलींनी थोडा आपल्या अडचणीवर निबंध लिहून आम्हाला पाठवावेत हो आणि मी उदाहरण दिलं आहे की शालेय विद्यार्थिनीने काहींनी मला पत्र लिहिलं आहे की आमच्या गावाला बस येत नाही तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आम्ही शाळेला चालत जातो हे रिस्की आहे म्हणून मग बस सुरू नाही करता येणार ना पाच पॅसेंजरसाठी प्रायव्हेट एजन्सीला काही काम देता येईल का यावर आम्ही शालेय आणि महाविद्यालय आणि विचार करतो तर ते आव्हान मी त्यांना केलं आता ठिकाणी के आपण बघितलं की मुलींनी शिक्षण मोफत म्हणून स्वागत केलं आपलं पण वस्तुस्थिती जर पाहिली तर अनेक जे फी मागताहेत अनेक विद्यार्थी जे फी नाही म्हणून प्रवेश मिळत नाही मी गेले चार पाच दिवस या सगळ्या कंप्लेंटवर काम करतोय त्यातून असं लक्षात आलं की प्र अनेक कॉलेजेसमध्ये ट्यूशन फी, फी ते घेत नाही पण अदर फीज जे असतात ते आपण काय माफ नाही केल्या ना गॅदरिंग फी मॅगझिन फी जिमखाना फी तर तो तोही फरक बघण्यासाठी आज सकाळीच मी आमच्या एक दहा माझ्यासहित दहा अधिकाऱ्यांचं एक काय हे काय म्हणूया आपण टास्क फोर्स घोषित केला आहे आधी तर कडक जी आर काढला आहे की जे ॲडव्हान्स फी मागतील त्यांची संलग्नता ॲफ्लिकेशन रद्द करून टाकू मग त्याच्यातून नव्वद टक्के प्रश्न संपले परत त्यांना आम्ही म्हटलं की आम्ही थ्रो संस्थाही विचार करू ना तुम्हाला कॉलेज चालवायचं आहे मग आम्ही त्यांना बँकांचं लोन ऑफर केलं विदाऊट मॉर्गेज के त्यांना घाणवट द्यावी लागणार आहे संस्था ना की आमच्याकडून जेवढे पैसे मिळायचे ते समजा डिसेंबरात येणार असतील ऑक्टोबरला देणार असतील यावेळेला आम्ही सप्टेंबरात देणार पैसे आहेत आमच्याकडे पण कधी कधी डिसेंबर उजाडतो तर तेवढा काळ तुम्हाला बँका लोन देतील आमच्या गॅरंटीवर अकाऊंट वेगळं काढायचं त्याच अकाउंटला मग आम्ही भरणा करू हो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे असं जी आर काढून प्रो कॉलेजेस काही डिसिजन घेऊनही ऐकत नसतील तर आता आम्ही दहा जणं बाहेर पडू आणि समजा आमचे स्टेटचे सेक्रेटरी असतो की पुण्यात जाणार मी मुंबईत जाणार माझे पी एस खांडोलकर औरंगाबादला जाणार पण दिवसभरामध्ये सात आठ कॉलेजमध्ये कळून आम्ही काही छापेबी मारणार नाही कळून येणार किंवा आम्ही येण्यापूर्वी हे सगळं करेक्ट व्हायला पाहिजे अदरवाईज ऑन स्पॉट सगळ्यांना अधिकार असतील त्यांचं ॲप्लिकेशन रद्द करून टाकून